रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आता खूप दिवसांनी आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत येतोय. तर फायनली आपल्याकडे आलेले आहे अजून परत एक कस्टमरची ऑर्डर जी मला कंप्लीट करायची आहे. तर कस्टमरचे आपल्याकडे आहेत बरोबर टोटल चार ब्लाऊज आलेले आहेत. तर हे चारही ब्लाउजांच्या स्लीव आपल्याला खूप सुंदर अशा डिझायनर शिवून घ्यायच्या आहेत. ह्या ब्लाऊजसाठी देखील हे बघा स्लीववरती कटवर्क आहे आणि कस्टमरला खूप सुंदर अशी स्लीव याची बनवून घ्यायची आहे. तर आपण बघू जर कापड ॲडजस्टमेंट होत असेल तर कस्टमरने सांगितल्याप्रमाणे तशी त्यांची डिझायनर स्लीव बनवून देऊ. नाही व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोज असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, हे हा जो काही ब्लाऊज पीस आहे यावरती बोटनेकमध्ये वर्क आलेला आहे. तर बोटनेकमध्ये आपण डीप नेक कशा पद्धतीने बनवू शकतो याच्या स सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही नसेल तर व्हिडिओ बघितलेला तर नक्कीच बघा, खूप एकदम डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओत दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे तिथे एकदम सुंदर अशी स्लीव डिझाईन, कट वर्क असताना आपण स्लीव डिझाईन कशा पद्धतीने बनवू शकतो ते देखील मला कस्टमरने एक फोटो टाकलेला आहे, त्याप्रमाणे मला या ब्लाऊजसाठी बाही बनवायची आहे. मग आता वर्क आलेला आहे त्यामुळे मी काय केलेलं आहे की बॅक पार्ट आधी कट करून घेतलं, त्यानंतर मी स्लीवसाठी जी काही ही कटवर्कची बॉर्डर आहे ना बघा अशा पद्धतीने आलेली आहे. तर आता ही बॉर्डर आपल्याला दोन्ही स्लीवसाठी बरोबर व्यवस्थित अशी ॲडजस्ट करायची आहे. कटवर्कवरती तुम्ही शिलाई कशी टाकून घेणार हा तुम्हाला प्रश्न पडत असेल. स्टोन असतात ना, मग त्यामुळे आपण कशा पद्धतीने शिलाई करू शकतो याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मिळणार आहे. तर आपण दीड इंच तयार घेणार, आपण दोन इंच त्याला कट केलेला आहे. म्हणून इथं बघा एल्बो स्लीव कट केली आणि तिथं दीडवर पॉईंट लावलेला आहे. त्या पॉईंटपासूनच आपण आपली ही स्लीव मेन कापडवर ठेवून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मी आपण पफ स्लीव बनवून घेतोय. तर वर आपण अडीच इंच वाढवून घेतलेला आहे आणि पुढच्या बाजूला आपला दोन इंच कापड एक्स्ट्रा घेतलेला आहे. डबलमध्ये दोन इंच कापड एक्स्ट्रा आहे. ठीक आहे, खाली आपण बॉटम एकदम जसा आहे तसा सरळ राहू देणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही स्लीव बघू शकता. तर मी अशी इथं कटिंग करून घेते. स्लीव बॅक पार्ट तसंच फ्रंट पार्ट सर्व जे पार्ट आहेत ते मी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप कट करून घेतले.
आता इथं काय करायचं आहे आपल्याला, ही जी काही अस्तरची बाही आहे ना, इथं बघा दोन दोन इंचाचे मी असे बॉटम कट करून घेते. हा एक बाजूचा बॉटम असणार आहे, हा एकदम परफेक्ट आहे. याच्याच मापाने मी अजून दुसरा एक बॉटम कट करते. फक्त कटवर्कसाठी आपल्याला अस्तर लागणार आहे, बाकी वरचा आपण जो पफ तयार करणार त्यासाठी आपल्याला अस्तरची गरज असणार नाही. हे जे ब्लाऊज आहे ते अडोतीस मापाचं आहे, तर मी अडोतीस मापाने बाही कटिंग केलेली होती. आता हा हे जे काही बॉटमसाठी मी कट केलेलं आहे तर दोन इंच रुंदीला जे आपण बॉटम पट्टी कट केली ते आपण दोन्ही बाजूला ठेवणार आणि कटवर्कचे जे आहे ना आपला म्हणजे बॉर्डर आलेली ती बॉर्डर आपण बरोबर सेंटरमधून कट केलेली आहे. आता याला काय करायचं आहे आपल्याला, बरोबर व्यवस्थित असा हा जो काही ओपन पार्ट आहे तो असा फोल्ड करून मी इथं टिप टाकून घेते. आणि एका बाजूला आता आपण मधून कट लावल्यामुळे आपला मार्जिनवाला जो पार्ट असणार आहे ना कटवर्कचा, तिथं आपल्याला प्लेन कापडाचा जॉईंट द्यायचा आहे. बघा ही जी काही पट्टी आहे ना ती अशी आपण फोल्ड केली आणि बरोबर आपला जो दंडघेर असतो तिथे व्यवस्थित येणार आहे का, किती कमी पडते एका बाजूला तेवढा जोड इथं आपल्याला द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने कामं करणार तेव्हा तुमची जी डिझाईन आहे ना असं एकच म्हणजे आपल्या बाह्यांवरती वर्क आलेला असतो आणि मग तो वर्क तुम्ही मोजून मापून न घेता जर लावत असणार तर मग तुमचा अर्धा जो वर्क आहे तो मार्जिनमध्ये जाईल आणि मग नको तिथं डिझाईन आपली वेस्ट होईल. म्हणून जिथं हवी तिथंच आपली डिझाईन दिसायला हवी, यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला जॉईंट देण्याची गरज असते. तर आता ह्या कटवर्कवरती मी बरोबर दोन्ही बाजूला मला जोड द्या देण्याची गरज पडलेली आहे. दोन्ही बायांसाठी आपल्याला एक एक बाजूला जॉईंट लागले. आता कटवर्क असल्यामुळे बघा हा जो काही बॉटम आपण कट केलेला आहे ना खालचा दोन इंचाचा, त्याला मी टिप टाकून घेतली आणि त्यावरती हा बी सेवन थाउजंड जो आहे ना तो ट्यूब मी इथं लावून घेते. याच्याने एकदम घट्ट असा कापड चिपकून जातो, एकदम पॅक असा कापड इथं आपण असं चिपकून घेणार आहेत. आता हा कटवर्क आहे याच्याबरोबर सेंटर पॉईंटला सेंटर पॉईंट मी मॅच केला आणि हा जो काही कापड आहे तो आपण अस्तरवर असा बरोबर छानपैकी असं प्रेस करून चिपकवून घेणार आहेत. लगेचच कापड आपला इथं चिपकून होत असतो. खूप एकदम छान असा हा जो ट्यूब आहे तो एकदम छान आहे, म्हणजे फॅब्रिक ग्लू आहे हा, तुम्ही यूज करू शकता. दुसऱ्या बाजूला देखील मी अशा पद्धतीने लावून घेते आणि सेंटरला सेंटर पॉईंट काढत आपण अशा पद्धतीने त्याला त्यावरती ठेवून घेणार आहेत. तर एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला कटवर्कला इथं दाखवलेली आहे. कटवर्कवरती स्टोन असतात, तिथं आपली शिलाई चालत नाही, मशीन चालत नाही, मग त्यामुळे काय होत असतं की नेमकं याला अस्तर जॉईन करायचे तर कसं करायचं, तर ही पद्धत एकदम योग्य आहे, तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तुमच्याकडे फॅब्रिक ग्लू अवेलेबल नसेल तर तुम्ही इथं हात शिलाईने देखील टाके टाकून घेऊ शकता. एकदम सोपं अजून ते देखील तुमच्यासाठी आहे.
बघा आता आपला हा जो काही आहे तो बॉटम आपण दोन्ही बाह्यांसाठी तयार केला. त्यानंतर आपण बाहीचं मेन कापड घेतलेलं आहे. या बाहीचा पफ थोडा वेगळा असणार आहे. बघा ओपन पार्टकडून मी पाच इंचावर पॉईंट लावून घेतला. ओपनवाल्या बाजूकडून आपल्याला पाचवर पॉईंट लावायचा आहे, कट लावायचे आहेत आणि कट लावलेले आहेत ना त्यापुढे आपल्याला आता हळूहळू छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. अगदी नावापुरत्या प्लेट्स आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या कटपासून तर त्या कटपर्यंत जेवढ्या काही प्लेट्स आपल्या येणार आहेत ना तेवढ्या आपल्याला इथं टाकून घ्यायच्या आहेत. आणि परत प्लेट्स टाकून झाल्यानंतर आपल्याला दंडघेर चेक करायचा आहे, बरोबर येतोय का. जर का आपलं थोडंफार कापड जास्त येत असेल तर एखाद प्लेट अजून टाका, कमी पडत असेल तर एखाद प्लेट काढून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे. आता वरच्या दिशेने देखील आपण प्लेट्स टाकून घेणार आहेत. वरती देखील आपल्या छोट्या छोट्या अशा प्लेट टाकायच्या आहेत. अगदी म्हणजे प्लेटमध्ये काय करायचं आहे, आपल्याला जास्तीचा कापड वेस्ट करायचा नाही आहे, किंचित फक्त नावापुरतंच आपल्याला कापड वेस्ट करायचं आहे, कारण हा जो आहे तो लॉंग पफ असणार आहे एल्बोपर्यंत आणि एकदम सुंदर अशी ही स्लीव तयार झाल्यावर एकदम छान अशी दिसणार आहे. तर तुम्ही याचा पूर्ण फायनल लुक बघू शकता. आपला व्हिडिओ पूर्ण एंडिंगपर्यंत बघणार तर तुम्हाला बघायलाच मिळणार आहे की बाई आपण कशा पद्धतीने जोडू शकतो. आता हा जो काही बॉटम आहे तो बघा मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. सीध्या बाजूवरून बॉटम आपल्याला असा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि टिप टाकायची आहे. म्हणूनच मी ह्यासाठी बघा कटवर्कची बॉर्डर आपल्याला दीड इंच तयार करायची आहे, तर मी याला दोन इंच कट करताना कट केलेला आहे, म्हणजेच आपले तयार बरोबर आपल्याला दीड इंच इथं मिळणार आहे. आणि आपण तेवढंच वजा करत वरचा जो पप आहे तो कटिंग केलेला होता. तर असं मोजमाप करणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. तर इथं बघा या ब्लाऊजवरती सिल्वरमध्ये वर्क आहे, म्हणजे जो स्टोन वर्क आहे ना तो सिल्वरमध्ये केलेला आहे. तर मी इथं सिल्वर कलरची लेस देखील लावून घेणार आहे, कारण याचं मी बॅक नेक आणि sleeve design असं बनवल्यानंतर बॅकवरती जेव्हा मी लेस लावून घेतली तेव्हा मग मी स्लीववरती देखील लेस लावून घेतलेले आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी स्लीव आपली इथं तयार झालेली आहे, एकदम छान अशी स्लीव आपली दिसते. आता हिला जोडण्याची योग्य पद्धत तुम्हाला दाखवते. इथं पप पफ स्लीव आपण बनवून घेतलेली आहे, तर त्याला बघा एकदम सरळ असं करून घ्यायचं आहे. आणि इथं देखील आपल्याला मार्जिनवाला पार्ट बघायचा आहे, कमी जास्त पण येतोय का तिथं सेप द्यायचा आणि बरोबर सेंटर काढत आपण इथं सेंटरला पिन लावणार आहेत. म्हणजे शोल्डरवरती आपल्याला सेंटर पॉईंटला बरोबर पिन अटॅच करायची आहे की जेणेकरून आपली स्लीव एकदम परफेक्ट अशी व्यवस्थित लावली जायला हवी. आणि हा जो काही कापड आहे ना आता स्लीवचा पफचा आपण सिंगल घेतलेला आहे, म्हणजे हा ट्रान्सपरंट दिसतोय, तर याला आपण वरून दापटीप देखील देणार आहे. तर बघा आता इथं जेवढा काही कापड माझे थोडाफार शिल्लक राहतोय ना तर तिथं मी एक एक प्लेट पडेल तर एक टाकते, दोन पडतील तर दोन टाकते, असं तुम्ही देखील कव्हर करू शकता. इथं माझी एक प्लेट ह्या बाजूला आलेली आहे.
तसंच दुसऱ्या बाजूला देखील बघा, आता बॅकपार्टच्या दिशेने मी बरोबर लावून चेक करते की किती आपला जास्तीचा कापड येतोय. तर इकडच्या बाजूला देखील आपली एकच प्लेट इथं पडते. तर फुगाबाही आपण जेव्हा बनवतो ना पफ स्लीव, तेव्हा आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घ्यायची असते जी मी घेतली. आता इथं बघा, मी इंटरलॉक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता हा इंटरलॉकचा जो जॉईंट आहे तो दिसतोय म्हणून आपण त्याला दापटीप देणार आहेत. पूर्णपणे जॉईंट आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे आणि वरून मग दापटीप द्यायची आहे. दापटीप दिल्यानंतर मी याची फिटिंग देखील करणार आहे. तर हे जे ब्लाऊज आहे माझ्या कस्टमरचे मी टू पीस कटोरीत शिवून घेतलेलं आहे. इतकं परफेक्ट फिनिशिंगमध्ये हे ब्लाऊज माझं शिवून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला पूर्ण ब्लाऊज देखील मी इथं दाखवणार आहे. तर आपण एक टीप अशी टाकून घेतो आणि मग मी फिटिंग वगैरे सर्व व्यवस्थित इथं करून घेते. तर जेव्हा आपण डिझायनर ब्लाऊज बनवतो ना तेव्हा आपल्याला अशा पद्धतीने फिटिंग करायची असते. फिटिंगची ही पद्धत सेमच आहे प्रत्येक ब्लाऊजसाठी. तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करून घेऊ शकता. इथं माझं ब्लाऊज तयार झालेलं आहे आणि मी फिटिंगसाठी बघा एकदम जॉईंट वगैरे सर्व काही बरोबर माझे आलेले आहेत. तर आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला स्लीव डिझाईन दाखवलेली आहे आणि माझ्या कस्टमरचे ब्लाऊज मी कसं शिवून घेतलेलं आहे, फिनिशिंग तुम्हाला दाखवली. कटवर्क असेल तर तुम्ही कशा पद्धतीने कटवर्कचे स्लीव बनवू शकता याची माहिती तुम्हाला मिळालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल अलर्ट सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.